आयत्या बिळावर नागोबा, दोन हजारांपेक्षा जास्त महिला लाडक्या बहिणी निघाल्या सरकारी कर्मचारी, गलेलठ्ठे पगार मिळवून सुद्धा दीड हजारांचा मोह सुटेना. कधी पंधराशे रुपयांवरून तर कधी एकवीसशे रुपयांचा हप्ता कधी सुरू होणार या मुद्द्यावरून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना नेहमी चर्चेत असते. गरीब महिलांना सन्मानाने जगता यावं म्हणून राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली. ही गेल्या जुलै महिन्यात सुरू केली होती आणि त्याद्वारे लाभार्थी महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यात येतात. मात्र सरकारी कार्यालयामध्ये काम करून सहाव्या आणि सातव्या वेतन आयोगाचा लाभ घेऊन तसेच गलेलठ्ठ पगार घेऊनही काही सरकारी कर्मचारी महिलांची हाव सुटलेली नाही. अडीच हजारांपेक्षा अधिक सरकारी कर्मचारी महिलांनी पैशाच्या मोहापायी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला. या योजनेचे दीड हजार रुपये मिळवण्याचा हावरटपणा केल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. या योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू असून अनेकांनी फसवून या योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलंय. त्यानंतर राज्य सरकार कर्मचारी महिलांनी देखील या योजनेचा गैरफायदा घेतल्याचं समोर आलंय. अनेक तक्रारी देखील आल्या आहेत. राज्यातील तब्बल एक लाख साठ हजारांपेक्षा अधिक महिला पुरुष कर्मचाऱ्यांची तपासणी करण्यात आली असता आणखीन एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. राज्यातील तब्बल दोन हजारांहून अधिक सरकारी कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेत त्याचे पैसे लाटल्याचे उघड झाले. या पार्श्वभूमीवर आणखीन सहा लाख कर्मचाऱ्यांची देखील तपासणी करण्यात येणार असून फसवणूक करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा आकडा वाढण्याची शक्यता येते आहे. अडीच हजारांपेक्षा अधिक सरकारी कर्मचारी असलेल्या महिलांनी योजनेचा गैरफायदा घेत पैसे लाटल्याचे उघड झाले असून या बातमीमुळे प्रचंड खळबळ उडाली आहे. अनेकांकडून शासकीय योजनांचा गैरफायदा घेण्यात येत असल्याची माहिती समोर येते आहे. त्यानंतर सामान्य प्रशासन विभागाने माहिती आणि तंत्रज्ञान विभागात तब्बल दीड लाखांहून अधिक कर्मचाऱ्यांचा यू आय डी उपलब्ध करून देण्यात आला आणि त्याची पडताळणी करण्यात आली. सेवार्थ प्रणालीवर या कर्मचाऱ्यांची नावे नोंदवण्यात आली होती. यापैकी किती महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला हे चेक करण्यात आलं असता दोन हजार सहाशे बावन्न महिला कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात थेट पैसे गेले असं उघड झालं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.